हो आता रुक्मी पाया पडते. हे आतमध्ये कशी गेली?
डबल वाजली, घंटी न वाजवता.
डबल वाजली. इथं मंदिरात आलेलो आहे. तिकडे एक मंदिर आहे, इथं एक मंदिर आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी घरी आहे, रुक्मिण घरी आहे आणि मम्मी पप्पा गेले गावामध्ये, भाग्यश्री शाळेला गेले आहे आणि मी आत्ता व्लॉग सुरू करत आहे. तर चला सुरू करूया. रुक्मी करते काय ग? तू काय करते
काय नाही, त्या पुराण.
आणि कुठे आले पिल्ली?
तो तिथं आहे ती.
कुठे आहेत?
आता माझ्यासोबत लय भारी खेळत होती. हो गी दोन कुत्र्याची पिल्ली आली तर ही दोन.
कुठं आले का?
काय माहिती कुठून आले देव. ऐ मग लय भारी खेळत होत.
इकडे
दोन्ही पण हात देतोय.
<laughs>
लय क्यूट आहे तर हे, लय मस्ती करतोय.
मम्मी मारला.
नाही तो मग लय भारी खेळत होती.
पाणी पाजलं का गुरांना?
होय.
मित्रांनो, मी आणि रुक्मिण आता खाली देवाकडे जाणार आहे खंडोबाच्या. आमच्या इथं खंडोबाचं घट बसलं होतं खाली आमच्या रानाच्या थोडंसं खाली तिथं. तर आता तिथं जाणार आहोत मी आणि रुक्मिण, पाया पडून यावं. रुक्मिण दरवाजा लॉक करते, घर लॉक करून घेते. चल रुक्मिण तांदूळ आणाय गेली तिथं द्यायसाठी. आण लवकर रुक्मा, मंदिरात दिलं पाहिजे ना थोडंसं काही ना काही, आपल्याकडून जेवढं होतं तेवढं द्यायचं. तांदूळ घेतल्यात, डबल लावून घ्या आता. एकदा लावलं होतं, पुन्हा तांदूळ घ्यायसाठी पुन्हा आत गेली. चल जाऊया. तर बघा मम्मी पप्पा पण आत्ता आलेले आहेत घरी, आम्ही दोघं चाललोय. घराकडे इकडून जायचंय. हो इथं आपलं रान आणि इथं मंदिर जवळच आहे, मंदिर समोरच. थोड्या दिवसांनी जायचं हो. हा नगरला जायचं थोड्या दिवसांनी. थोडस थोडस
गॅस सजावट आणि ही घाट
इथून येतंय ना. ही परड्या
आणि इकडं पण आहे त्या परत. इकडे एक मंदिर आहे, चल तिकडे चालूच आहे.
असं
चल वर आता, चल वर डायरेक्ट.
हो का, हे मंदिर
पाय पाय पायच
इथं.
खाली खाली पुढे चल आता. ही इकडचं दुसरं घरी.
हो का, आता रुक्मिणी पाया पडते. हे आतमध्ये कशी गेली?
डबल वाजली घंटी न वाजवता.
डबल वाजली.
हो, मी पहिल्यांदा वाजवली तर डबल वाजली.
हा, हे कोणाचं मंदिर आहे
काय माहिती, नाव माहिती
मित्रांनो? इथं मंदिरात आलेलो आहे. तेव्हा तिकडे एक मंदिर आहे, इथं एक मंदिर आहे, आणखी
अजून आहे की. चल.
तिकडे
हे इकडं असं मंदिर आहे समजून पण.
सगळीकडे ही ज्योत ना?
हा ज्योत दोन आहे.
हा, ही ज्योत. तेव्हा तिकडं मंदिर, इकडं दोन ज्योत आहेत.
हा
हा,
समधी माणसं आली ती.
समधी समधी कुठे आले एवढे? आताशे थोडीच आहेत.
हम्म
मंदिरामध्ये येऊन पॉझिटिव्ह फील होतं, पॉझिटिव्ह एकदम नाही का असं खूप छान वाटतं.
हम्म चला जायचं की आता.
जायचं लगेच, चांगलं वाटतं इथं. थांबा आपण, थांबा आपण थोड्या वेळ. हो का, तिकडं स्वयंपाक करायला चालू आहे. इकडं महाप्रसाद करतात. हो का, इथं बसलोय आम्ही देवापाशी थोड्या वेळासाठी.
हम्म
मित्रांनो आता ते देऊन आता माघारी चाललोय घरी. घरी जाऊ जाय पाहिजे ना. हळू हळू वरती चढावं लागतंय अगं. हो का, इथं आपलं रान. आमच्याकडची हीच जत्रा आहे आणि दुसऱ्या गावामध्ये जा मोठी जत्रा असते, तिथं आमच्या इथं हीच जत्रा आहे.
जरा खेळणं पळणं तिकडे.
हां, ती त्या त्या जत तिकडच्या ह्याच्यात असते.
हम्म
आमच्या इथल्या जत्रेमध्ये हीच अशी जत्रा असते. आमचं गाव लय खेडेगाव आहे. गावामध्ये आमच्या <laughs> जत्रा म्हणजे हे असंच देवदेव करणं वगैरे हेच असंच असतं.
महाप्रसाद
महाप्रसाद हा खाया प्यायला असतंय, पण खेळणं वगैरे असं नसतंय.
खेळणं आणि
मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे दोघ जण जाऊन. मित्रांनो आता
पाणी
मित्रांनो आता मी आणि भाग्य मित्रांनो मी आणि भाग्यश्री आणि रुक्मिण चाललो आहे. भाग्यश्री शाळेवरून आलेले आहे आणि आता आम्ही तिकडे खाली खंडोबाकडे चाललोय, पुन्हा मंदिराकडे. घरी आलतो, थोडा वेळ थांबलो आणि आता पुन्हा माघारी चाललो. रुक्मिण आले, भाग्यश्री आले, आता चाललोय आम्ही आता.
आ हे चाल झालं.
डिचका खाते रे म्हणून बघितलं. सारं खात आहे.
काय चारा खात आहे?
डिचकूबाई.
हम्म. तिथं ती जेवण करते, आपण ही जेवण करू.
आपण आपलं करायचं, आपलं करायचं.
हा. नाही, आपण त्यांना त्यांना आपलं देऊया आणि त्यांचं आपण खाऊया.
<laughs>
हा नाही का? हम्म. पोहोचलो आम्ही. हो काही देव आहे. आजचा प्रसाद हे आहे. इथं भाग्यश्रीचं ताट आहे. भाग्यश्री इथं खातीये, इथं रुक्मिण आणि तिकडं इथं आधार, सगळेजण. देव. हो का, यांनी वाढतात. हो काही लापसी पण आली. आता हे झालं. मित्रांनो, आता मी घरी चाललेलो आहे. जेवण झालं आहे इथलं. पोट भरून जेवली का?
हम्म.
ते कसं म्हणतात, बाय थोडं घे की, तुझी माया लय करतात का सगळेजण. कसं काय कसं काय माया करतात?
बारके म्हणून.
तू बारकी आहे का? एवढी मोठी झाली आ, पडलो.
मला बी पाडलं बघ.
तू पडत नाही, तू भूत आहे.
मग असं कोणाच नाही नाही ब मला पोहलं नाही की तू म्हणलेलं तू भूत असली तर पोहलं, मला पोहलं नाही.
नाही पोहलं? कुठे पोह पोहलं नाही? दाखव.
कुठंच नाही, हाताला कुठंच नाही.
तोंडाला ऊस ऊस केलं नाही?
हम्म हम्म.
अयो, तू म्हणजे तू भूतच आहे खरंच.
हे तू बी आहे. डंग डंग टिक डंग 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 टिक डंग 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 डंग.
हे आलं की काय ना काय असतं याचं चालू.
जिरवाय चालू गरिबी अजून खायचं.
गरिबी खात इथलं खाल्लं की आता.
जेलं की आता.
हा.
<laughs> असं काय केलं म्हणजे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आणि आज आम्ही तिकडंच देवापाशी होतो, त्यामुळे तिकडचाच व्लॉग शूट केला. आणि आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.